बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण कोणती रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय मस्त असा पालक पराठा. जर तुम्ही पालक पराठा या पद्धतीने बनवला तर तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पालक पराठा बनवण्यासाठी मी इथं एक जोडी पालक घेतला आहे, तो स्वच्छ निवडून घेतला आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता व्यवस्थित पालकाचं पाणी आपल्याला नितळवून घ्यायचं आहे आणि जाडसर असा पालक कापून घ्यायचा आहे. तर आपल्याला पालक मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे, त्याच्यामुळे जाडसरच कापून घ्यायचा आहे. तर इथं मी एका पॅनमध्ये आपण जो पालक कापून घेतला होता तो पालक घालून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही पालक पराठा केला ना तर तुमचा पालक पराठा खूप टेस्टी होतो. तर पूर्ण मॉइश्चर याचा आपण कमी करून घेणार आहे. तर सारखं मिक्स करत राहायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता पालकाचं पूर्ण पाणी जे आहे ते आटतंय आणि पालक छान कोरडा होतोय. तर याच्यातच आपण लसूण घालून घ्यायचं आहे, म्हणजे छान बारीक होईल. तर आता याचं पूर्ण पाणी असं आटवून घेतलंय आपण. आता याला पूर्णपणे गार करून घ्यायचंय. तर व्यवस्थित असं गार झालेलं आहे. आता मिक्सरमध्ये याची प्युरी काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही केलं तर पालकाचा रंगसुद्धा उडत नाही आणि खूप छान आपले पालक पराठे चवीला सुद्धा होतात. तर पालक पराठा बनवण्यासाठी इथं आपण दोन कप मी इथं गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक पाव कप मी इथं बेसन घेतलंय. एक छोटा चमचा तीळ, एक छोटा चमचा ओवा, मीठ घेतलंय आणि सुक्या मसाल्यांमध्ये जिरा पावडर, लाल तिखट, धना पावडर आणि अगदी थोडासा मसाला घेतलाय. तर कोरडे जिन्नस आपल्याला पहिले मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि जी पालक प्युरी केली होती ती पालक प्युरी टाकून घ्यायची. तर तुम्ही बघितलं असेल आपण पालकाला कुठेच पाण्यात भिजवलं नाही, गार पाण्यात टाकलं नाही, तरी पालकाचा कलर किती छान आलेला आहे. तर व्यवस्थित असं पालक प्युरी टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर जितकी पालक प्युरी आहे तितक्या पाण्या तितक्याच पाण्यामध्ये आपली कणिक छान भिजवली जाते. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून थोडंसं पाणी घालू शकता. तर मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि कणिक छान मळून घेतली. तर कणिक खूप जास्त पण घट्ट मळायची नाहीये, अगदी आपण चपाती करतो त्याच पद्धतीत मळायची आहे. तर आता मी पालक पराठ्यासोबत खाण्यासाठी तर चटणी बनवते. तर मी एक वाटी तीळ घेतलेत, एक चमचा जिरा घेतलाय, छान भाजून घेतले. नंतर चार ते पाच मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा भाजून घेतल्या. थोडासा लसूण घेतला आणि एक वाटी शेंगदाणे घेतले, ते सुद्धा व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. नंतर मिक्सर चालू बंद करत आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची जाडसर. आता इथं मी मठ्ठा बनवते. तर मी इथं अर्धा कप दही घेतलंय, छान त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय. नंतर एक ग्लास भरगर गार पाणी घेतलंय.
ते दही आणि गार पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर खिसलेलं आलं, मिऱ्यांची पावडर, थोडंसं जिरा पावडर, काळं मीठ आणि एक चमचाभर साखर घालायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर यूज केली तरी चालेल. आता हे मिश्रण आपल्याला फ्रीजमध्ये छान दहा ते पंधरा मिनिटे ठेवून द्यायचे गार होण्यासाठी. तोवर आपण पराठे बनवून घेऊ. तर पराठे बनवण्यासाठी इथं एकसारख्या आकाराचे गोळे करून घ्यायचेत, म्हणजे आपले पराठे एकसारखे होतील. तर मी इथं बघू शकता एकसारखे असे गोळे करून घेतलेत. जशी चपाती लाटतो त्याच पद्धतीने लाटायचे. तर मी इथं कुठल्याही प्रकारच्या घडीची नाही करत आहे, जसं आहे तसंच लाटून घेते पुरीसारखा. तर सुरुवातीला तेल लावून लाटायचं आहे, नंतर थोडंसं पीठ लावून लाटायचं आहे, म्हणजे आपला पराठा अगदी सॉफ्ट होतो. तर आपण जशी पुरी लाटतो त्याच पद्धतीत आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचेत. तर मी इथं पराठे लाटून घेतलेत व्यवस्थित. तवर आपण इथं तवा गरम करायला ठेवला आहे, एक चमचा तेल घालून घ्यायचं, नंतर आपला पराठा घालून घ्यायचा. पला पराठा आपला आपण जसे नेहमीचे पराठे भाजतो तसाच पराठा छान तेल लावून भाजून घ्यायचा आहे. मस्त असा आपला पराठा तयार आहे. तर याच पद्धतीने मी सर्व पराठे करून घेते. तर पूर्ण पराठा आपल्याला तेल लावूनच भाजून घ्यायचे सगळे. तर आपले पराठे अगदी रेडी झालेत आणि तुम्ही बघू शकता कलरला सुद्धा किती छान झालेले. तर आता आपण मस्त मठ्ठा त्याच्यावर थोडीशी बुंदी घालून घ्यायची आहे. तर तुम्ही बुंदीच्या ऐवजी तुम्हाला आवडेल ते घालू शकता, कोथिंबीर घालू शकता किंवा तुमच्याकडे असेल बारीक शेव काहीही यूज करू शकता. तर मस्त पराठा, तिळाची चटणी आणि त्याच्यावर थोडंसं कच्चं तेल घालायचं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?